दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. मुंबई. गर्दी, धावपळ आणि न थांबणाऱ्या गाड्यांचं शहर. पण बोरिवलीच्या हायवेवर एक ठिकाण आहे, बाबरी नाका. दिवसा गजबजलेलं, पण रात्री या ठिकाणी एक काळोख पसरतो, जणू रस्ता जिवंत आहे. नाक्याच्या कोपऱ्यावरती विठ्ठल चाळ अजूनही उभी आहे. जुनी, मोडकळीस आलेली. पण आता आजही कुटुंब राहतात. त्यांना आयुष्यभर एकच भीती सोबत असते. रात्री 12 नंतर खिडकीतून बाहेर डोकावू नका. नुकताच इथे राहायला आलेला राज स्वप्न मोठी, पण राहणं स्वस्त हवं होतं, म्हणून त्याने विठ्ठल चाळ निवडली. पहिल्या काही रात्री सुरळीत गेल्या, पण चौथ्या रात्री काहीतरी बदललं. मध्यरात्र झाली होती. बाहेर पूर्ण शांतता. राजला न कळता खिडकीकडे एक नजर वळली. नाक्याच्या मध्यभागी धूसर धुरासारखी आकृती. डोक्यावर जाळ, काळी ओढणी, पांढरा कुर्ता आणि पाय मात्र जमिनीला न लागलेले. ती आकृती हळूहळू चाळीकडे सरकत होती. राजची नजर तिथे खिळून गेली. तो मागे हटायच्या आत शेजाऱ्यातल्या खोलीत वृद्ध माणूस बाहेर आला आणि म्हणाला, "मुला, बाहेर काय पाहतोयस? डोकं खिडकीतून लगेच आत ओढ." राज वळून पाहतो तोवर ती आकृती गायब झालेली होती. पण खोलीभर पसरलेला वास ओल्या मातीचा आणि गंधासारखा होता. त्या रात्री राज झोपूच शकला नाही. मनात सतत एकच प्रश्न फिरत होता, ही बाबरी कोण आहे आणि का फक्त बाबरी नाक्यावरच दिसते? दुसऱ्या दिवशी सकाळी राज चाळीच्या अंगणात आला तेव्हा त्याने पाहिलं, पाण्याच्या नळाजवळ काही स्त्रिया गप्पा मारत होत्या. त्याच्या बोलण्यात सतत एकच शब्द ऐकू येत होता, बाबरी. राज जवळ गेला. "मावशी, काल रात्री बाहेर काही दिसलं मला. बाबरी म्हणजे नक्की काय?" एकदम शांतता पसरली. सगळ्या बायकांनी एकमेकींकडे पाहिलं, पण कोणी उत्तर दिलं नाही. फक्त शांता मावशी, वयस्कर बाई, हळू आवाजात म्हणाल्या, बाळा, इथे राहतोयस तर एक गोष्ट लक्षात ठेव. रात्री 12 नंतर बाहेर बघायचं नाही. नाक्याच्या मध्यभागी जी सावली दिसते ना, ती साधी नाही. राज विचारतो, पण असं का म्हणतात? खरी गोष्ट काय आहे? शांता मावशीने खोल श्वास घेतला. अरे, आजच्या मुलांना सगळं पुरावा हवा असतो. पण या नाक्याला स्वतःची सावली आहे. कधी काळी इथे एका बाईचा निर्घृण खून झाला होता. लोक म्हणतात तिचा आत्मा अजूनही शांती शोधतोय. राजला विश्वास बसत नव्हता. त्याने मुद्दाम विषय बदलला, पण मात्र सतत त्याच्या धूसर आकृतीवर अडकून पडलं होतं त्याचं मन. त्या रात्री राजने ठरवलं, आज मी नक्की बघणार की बाबरी खरंच आहे की फक्त लोककथा आहे. मध्यरात्री त्याने खिडकी उघडली. बाहेर रस्ता पूर्ण सुनसान होता. पण नाक्याच्या कोपऱ्यावर वाऱ्याशिवाय हलणारं झाड, त्याच्या फांदीखाली कोणीतरी बसलं होतं. हळूहळू ती आकृती वर पाहू लागली आणि राजच्या डोळ्यात डोळे घालून एक विचित्र फाटलेला आवाज, तुला माहिती करून घ्यायचंय? मग चल माझ्यासोबत. राजच्या अंगावर काटा आला, पण कुतूहल जास्त होतं. राज खिडकीतून बघून स्तब्ध उभा राहिला. ती सावली त्याच्याकडे थेट पाहत होती. क्षणभर वाटलं जणू कोणीतरी हळूच डोक्यात कुजबुजतंय, बाहेर ये, तुला खरी गोष्ट दाखवते. त्याच्या पायांनी नकळत हलायला सुरुवात केली. दरवाजा उघडला आणि तो रस्त्यावर उतरला. भोवताल पूर्ण शांत, फक्त रस्त्याच्या दिवांचा पिवळसर प्रकाश. नाक्याकडे जसा तो जवळ गेला तशी ती आकृती मागे सरकू लागली, अंधाऱ्या गल्लीत जुन्या पडक्या भिंतींकडे. भिंतीवर अजूनही रक्तांच्या जुन्या डागांसारख्या रेषा होत्या. अचानक मागून आवाज आला, राज, थांब. तो मागे वळला. सुधाकर काका, चाळीतला वॉचमन, धावत येत होता. त्याने अद्वैतचा हात पकडून जोरात ओरडला, अरे बावळट, तुला समजतंय का काय करतोयस तू? त्या बाबरीच्या मागे गेलास तर परत यायचं नावच नाही घेणार. राज घाबरला, पण म्हणाला, काका, ही बाबरी नक्की काय आहे तरी सांगा मला. सगळे घाबरतात, पण खरी गोष्ट कोणी सांगत नाही. सुधाकर काका थोडा वेळ शांत राहिला. डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. ही जागा 30 वर्षापूर्वी एका बाईचं बळीस्थान होतं. तिला मारून तिथे गाडलं गेलं. तिच्या मृत्यूनंतर रात्री 12 वाजता कोणीही बाहेर आलं नाही की ती त्याला बोलवते. जो तिच्या मागे गेला तो परत आलाच नाही. ही चाळ उभी आहे कारण इथले लोक नियम पाळतात. 12 नंतर बाहेर नाही. राजच्या मनात एकच भीती आणि कुतूहल वाढलं. तो परत आत गेला, पण डोळ्यांसमोर ती सावली आणि तो आवाज सतत घुमत राहिला. चल माझ्यासोबत, चल. त्या रात्री राज झोपलाच नाही आणि सकाळी चाळीतील एक बातमी ऐकून सगळ्यांचा थरकाप उडाला. रात्री पाणी आणायला गेलेली एक बाई गायब झाली होती. नाक्याजवळ तिचा ओला घागर पडून होता. सकाळी चाळीत खळबळ उडाली होती. संपताची बायको वंदनाताई रात्री पाणी आणायला गेली आणि परत आलीच नाही. सगळीकडे तिचा घागर फुटलेला, ओला पडलेला होता. चाळीतल्या बायका कुजबुजू लागल्या. तिने चूक केली. 12 नंतर ती बाहेर गेली. बाबरी तिला घेऊन गेली. संपत डोळे लाल करून ओरडत होता. कोणी सांगितलंय काय खरं आहे, काय नाही. पोलिसांना फोन करा, शोधायला निघूया. पण लोक मात्र मागे सरकले. कोणालाच बाबरी नाकाजवळ जायची हिंमत नव्हती. राजचं डोकं गरगरत होतं. त्याच्या डोळ्यांसमोर कालची सावली, ते कुजबुजणे परत परत उमटत होतं. त्याला जाणवलं, ही गायब होणारी स्त्रीच काल त्याला बोलवत होती. रात्र जवळ आली तशी भीती अजून वाढली. संपत दारूच्या नशेत थेट नाक्याकडे धावत गेला. वंदना, कुठे आहेस? बाहेर ये. तो किंचाळत राहिला. सगळ्या खिडक्यातून बघत होत्या. राज झोपलाच नाही. त्याने खिडकीतून पाहिलं, संपत बाबरीच्या सावलीत उभा होता आणि अचानक त्याच्यासमोर ती बाई प्रकटली. लांब केस, पांढरा सैल झगा, ओले पाय. तिच्या हातात वंदनाचं घागर होतं. ती हळूहळू संपतकडे चालू लागली. क्षणात सगळं काळोख झाकून टाकलं. संपतचा आवाज घुमला, वंदना! आणि दुसऱ्या क्षणी रस्त्यावर फक्त घागर उरला. संपतही गायब. लोकांच्या अंगावर काटा आला. सगळ्यांनी दारं खिडक्या घट्ट लावून घेतल्या. पण राजच्या मनात एकच प्रश्न जळत होता. ही बाई नेमकी कोण?
आणि तिचं बलिस्थान या नाक्यावर का झालं होतं? दुसऱ्या दिवशी सकाळी राज थेट चाळीच्या मागच्या बाकावर बसलेल्या धोंडू काकांकडे गेला. धोंडू काका सगळ्यात जुने रहिवासी होते. पांढरे केस, डोळ्यात सतत धुकं, पण आठवणींचा खजिना. राजने विचारलं, काका, हे नाकं एवढं भुताटकीचं का झालंय? लोक असं का म्हणतात की बाबरी घेऊन जाते? धोंडू काकांनी खोल श्वास घेतला. बाळा, ही गोष्ट आजची नाही, 70-80 वर्षांपूर्वीची आहे. इथे झाडं दाट होती, घर विरळ होती. रात्री वाटसरू चुकले की कोणीही इथे थांबत नसे. ते पुढे म्हणाले, त्यावेळी या ठिकाणी एका बाईचा बाबरी पानवटा होता. गावातल्या बायका पाणी भरायला येत. एके दिवशी एका गर्भवती स्त्रीचा गावकऱ्यांनी जादूटोण्याची आरोपी ठरवलं. तिला ह्याच बाबरीवर नेऊन निर्दयपणे मारलं आणि तिचं मूल अजूनही पोटात होतं. राजच्या अंगावर शहारे आले. मग? धोंडू काकांनी डोळे पाणावले. तिचा आत्मा तिथून कधीच गेला नाही. जो कोणी रात्री 12 नंतर पाणी भरायला किंवा तिथे जाण्याचा प्रयत्न करतो, त्याला ती आपल्यात खेचून घेते. ती शोधते आपलं आयुष्य, अपूर्ण आयुष्य, आपल्या पोटातल्या लेकराला. राजला काल दिसलेली सावली डोळ्यांसमोर तरळली. म्हणजे संपत आणि वंदना? ते काका म्हणाले, हो बाळा. काका कुजबुजले, ते तिच्या शापात सापडले. पण राज थांबला नाही. त्याने आणखी खोदून चौकशी केली. जुन्या नगरपालिका नोंदीत शोधलं तर एक पान गाठलं. 1942. एका नामोल्लेख नसलेल्या स्त्रीचा मृतदेह बाबरीवर सापडला. गावकऱ्यांनी दफन केला. पान पिवळं पडलेलं होतं, पण अक्षर आजही स्पष्ट होती. आणि त्याखाली लाल शाईत कोणीतरी हाताने लिहिलं होतं, ती परत येईल. त्या रात्री राज खिडकीत बसला होता. नाक्याकडे काळजीपूर्वक बघत होता. आणि अचानक धुक्यातून पुन्हा ती बाई दिसली. यावेळी तिच्या हातात लहान बाळाचं खेळणं होतं. राजच्या छातीत श्वास अडकला. तो जाणून होता, ही कहाणी अजून फक्त सुरू झाली होती. त्या रात्री झोप राजला काही केल्या लागेना. बाबरीवर दिसलेला बाळाचं खेळणं अजूनही त्याच्या डोळ्यासमोर होतं. त्याला वाटलं, ही गोष्ट टाळायची नाही, समोर जायचं आहे. तो टॉर्च घेऊन नाक्याकडे गेला. गल्लीत अंधार दाटला होता. फक्त आवाज ऐकू येत होते. नाक्याजवळ पोचताच अचानक टॉर्चचा प्रकाश झपकन विझला.
धुक्यातून पांढरी सावली हळूहळू समोर आली. लांब केस, फाटकी साडी, पोट थोडं फुगलेलं. तिच्या हातात तेच खेळणं हलके हलके आवाज करत होतं. राज घाबरला नाही. त्याने थेट विचारलं, कोण आहेस तू? लोकांना का खेचून नेते आहेस? क्षणभर स्त्रीचा चेहरा दिसला. डोळ्यात रक्त, पण गालावर अश्रू. तिच्या तोंडून फक्त हळूवार आवाज आला, माझं लेकरू, मला माझं लेकरू परत दे. तेवढ्यात अचानक जमिनीखालून पाणी उसळलं. बाबरीचा खोल भाग उघडल्यासारखा. राजच्या पायाखाली चिखल झाला. तो कसाबसा सावरला. त्याला जाणवलं, ही आत्मा वाईटपणा नव्हे, तर वेदनेने अडकून इथे राहिली आहे. तिचं अपूर्ण मातृत्व तिला तिला रक्तलोलूप बनवत आहे. राज धावत घरी परतला. त्याच्या डोक्यात एकच प्रश्न घुमत होता, तिचं लेकरू कुठे आहे? पुढच्या दिवशी त्याने धोंडू काकांशी पुन्हा गाठ घातली. काका थरथर कापत म्हणाले, बाळा, त्या काळात लोकांनी तिला मारताना तिच्या पोटावर लाथ घातल्या. लेकरू कधीच जगलं नाही. ते बाबरीतच दफन झालं म्हणतात. राजच्या अंगावर काटा आला. म्हणजे तो आत्मा अजूनही आपल्याला न जन्मलेल्या लेकराला शोधत होता? त्याने ठरवलं, बाबरीत उतरायचं. कुठल्याही किमतीवर सत्य काढायचंच. त्या रात्री तो दोरी, टॉर्च घेऊन बाबरीत उतरायला निघाला. आजूबाजूला पाण्यात पसरलेलं धुकं आणि कोणीतरी कुजबुजतंय असं भासवतंय, येतोस का? अखेर येतोयस का? त्या रात्री राजने भीतीवर मात केली. दोरी कमरेला घट्ट बांधून तो बाबरीत उतरला. पाण्याचा वास, ओलसर दगड आणि काळोखाची घट्ट चादर. हळूहळू तो खाली पोहोचला. तिथे चिखलात अर्धवट गाडलेलं लहानसं हाडाचं सांगाडं दिसलं. ते पाहून राजचं हृदय धडधडायला लागलं. हे तिचं लेकरू असावं. त्याने अलगद उचललं. तेवढ्यात थंडगार वाऱ्याचा झोत आला. समोर तीच सावली रडत उभी होती. डोळ्यात रक्त, पण गालावर अश्रू वाहत होते. राजने सांगाडा पुढे केलं. हे घे तुझं लेकरू, आता शांती मिळव. क्षणभर शांतता पसरली. स्त्रीचा चेहरा मऊ पडला. ती थरथरत सांगाडं आपल्या कुशीशी घेतलं आणि एक कानठळ्या बसणारा किंचाळा करत धुक्यात विरली. राजला वाटलं, शेवटी शाप संपला. तो वर यायला लागला, पण दोरी हलत नव्हती. कसली तरी जड ओझं त्याला खाली खेचत होतं. त्याने टॉर्च लावला. पाण्यात त्याचाच स्वतःचंच प्रतिबिंब दिसलं. पण त्या प्रतिबिंबात तो स्वतः नव्हता, तर गर्भवती स्त्रीसारखा दिसणारा राज. क्षणात त्याच्या अंगावर पाणी साचलं. तो किंचाळत राहिला.
मी नाही तिचं लेकरू, मी नाही. पण उशीर झाला होता. बाबरीने त्याला पूर्ण गिळून टाकलं.
दुसऱ्या दिवशी नाक्यावर लोकांची गर्दी जमली. लोक म्हणत होते, रात्रभर कोणीतरी मदतीसाठी ओरडत होतं, पण कोणी धाडस केलं नाही. बाबरीवर मात्र एक खेळणं ठेवलेलं होतं, अगदी नवीन, अजिबात न ओलं झालेलं. जणू कोणीतरी ते आत्ताच आणून ठेवलं होतं. राज स्वतःच त्या शापाचा भाग बनला. आता बाबरी नाक्यावर रात्री जाणाऱ्या लोकांना तोच दिसतो, एका हातात खेळणं आणि दुसऱ्या हातात कोणाला तरी खाली खेचण्याची दोरी.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.